तर भाऊ बहिणीनं हो का आलोय आताच. तुमचं दाजी गेलं गाडी लावून, गाडीचा येतो गावात टाक टाक टाक. हे काय बॅग बी इथंच आहे अजून. <laughs> हे काय दाजी
ते आरती करावं लागेल मला.
करावं लागल ना आरती.
हातपाय धुवू का मग?
दुवा बसलो येऊन आता येता येता आहे ना लय उशीर गेला ना तिथं. मग येताना आहे ना बाजार आणला. आता आज तर झाला तुमच्या दाजीच्या कामाचा खडा. बसा घडीभर दोन मिनिटं. आज तर झाला तुमच्या दाजीच्या कामाचा खडा. अं, दिवस गेला अक्का तिथंच. आणि मग येता येता आणला बाजार आणला. आणि हे काय दाजी मग आता उद्या सुट्टीच आहे दाजींला तुमच्या. येताना खोबरं गुळ आणला. म्हणलं आता कोणाचं हे क- घेऊन बसावं का, म्हणलं उद्याच्याला मस्तपैकी दाजी बी आहे तर तुमच्या घरी होय.
मग काय येत पोळी आणि पुरणपोळीला
<laughs> मग काय तर पुरणपोळीचा गणपती बाप्पाला पण होईल निवद आणि आपण बी खाऊ पोळ्या. कशी काय वाटते आयडिया माझी मग?
आहे ना बरं.
हा?
हम्म.
जगासाठी आपण स्वतःला हे क- काय म्हणायचं ही नाही ठेवायचं.
उद्या उद्या आता बघा तुम्हाला सुट्टी आहे ना, तरी दाजीला म्हणजे काम आता गाडीला घेऊन जायचं श्रीगोंद्याला नीट करायला.
<laughs>
नीट करायला म्हणजे काय ते नीट केलेलीच आहे तिचं ते.
आता मस्त कितीला तेवीस हजार रुपये घातले तर या.
नाही नाही तिचं राहिले ऑइल बदलायचं राहिले. तिचं वॉल सेटिंग ते वॉल म्हणजे दिले होते ना, तेव्हा त्या फिटरने सांगितलं होतं वॉल सेटिंग करून घ्या. मग आता ती उद्याच्याला परत दाजीला जावं लागेल तालुक्याला. अशी गंमत आहे. आणि मग आता सुट्टी वाटतं की सुट्टी आहे दिवसभर आराम पाहिजे, पण दाजीच्या जीवाला आरामच नसतो बाबा. काय वांगडी काय नाही.
हा, आणि आता आपण आनंदीच राहणार भाऊ बहिणीनं, जगासाठी टेन्शन मध्ये जायचं नसतं. काय म्हणायचंय, एकदम मस्त पैकी किती बी खचवायचा प्रयत्न करू द्या कोणी, आपण खचणाऱ्यातली नाही, आपण पडून उभा राहणाऱ्यातली माणसं आहेत. तवा इथपर्यंत पोचलोय आपण, उगाच नाही होय.
हम्म.
ठेस लागली तरी कुणाचा वाट बघायची नाही, ह्यो उचला येईल माणूस आपल्याला.
हम्म.
तसं काम आहे आपलं. तर आलो तर आता मस्तपैकी एन्जॉय के साथ. आता उद्या दाजी घरीच आहे, गणपती बाप्पा के सामने डान्स फिन्स होगा हमारा.
हम्म.
हा?
मग काय बघा ना,
हा, किसी के काय म्हणतात, कुणाच्या ह्यानी हे करून घ्यायचं नाही ताण. चला आजचा दिवस जीवनातला बोगस गेला म्हणून काय म्हणायचं.
बोगस म्हणजे हजरी नाही, हजरी नाही तुटली पाहिजे.
हा
चला जाऊन द्या, एक दिवस घरी राहिलो आराम केला म्हणून.
आ, हा दाजीने आराम केला म्हणून बाहेर <laughs> बाहेर आराम केला म्हणून काय भाऊ बहिणीनं.
घरी जे आराम करायचा तिथे जाऊन आराम केला, एवढं दुसरं काय मरू दे तिकडे. मग काय ते बी खाऊन पिऊन मरू मरून तिकडे.
हा खाऊन पिऊन त्यांना सांगितलंय अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, किती बी काय होऊन द्या.
मग काय
आणि हार तर अजिबात मानायची नाही कुठल्या गोष्टीला. आपण खंबीर असलो ना हे काहीच वाकडं नाही होत. काय म्हणायचंय, डरेगा ओ मरेगा, जगावे तर वाघासारखे आणि मरावे तर काय, जगावे तर वाघासारखे आणि मरावे तर सिंहासारखे, काय शुभासारखे.
मग काय
हा
हम्म.
तर बघा मस्त पैकी आता दोघं बी आलोय आणि ती बी तयारीत आलोय उद्याच्या, की मस्त पैकी उद्या बेत फीत बनवायचा. हा जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय.
आता दाजीचं कसं आहे भावानं बहिण, उद्याच्याला व्हिडिओ येते नाही तर गडी बरं येईन, कसं काय नाही टाकीन मी व्हिडिओ. दाजी कामात गुंतलेला आहे ना, मग कामात असल्यामुळे दाजीला व्हिडिओ बनवायला टाइम नाही, वेळ नाही मिळत. सुरुवात केलेलीच आहे मी व्हिडिओ टाकायला, पण काय होतं की <coughs> रोजची रोज अपडेट नसतंय दाजीचं ना, त्याच्यामुळे <coughs> घोटाळा होतो. दुसरं काय नाही भावा बहिणीला दाजीचं अपडेट नाही जात.
पुरी वाट बघत बसली असतेल्या. पुरींकडे तर गेली नाही मी अजून, बाहेरच बसली तिथं. पिऊला आता लावली होती पियाला स्टँड वरून जाऊन आणली मी, आणि पियाला ही बारकी गाडी देऊन पियाला लावली होती घरी, आणि तुमच्या दाजींपाशी मी तिथं होती. शेवटी नवरा बायकोची एकामेकाला साथ देतात होय, किती काय झालं तरी. हा
काय पण काय तुमच्या पुन्हा जायचं काही काम नव्हतं तिथं, पण आता मला वाटलं चला बायको संग असलेली कसं असतं आहे का नाही.
बायको संग असली तर जग जिंकल्यासारखं वाटत. हा
मग काय
हा ज्या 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 माणसापासून आपली खरी ताकद आहे ना, ती जर संग असलं ना, अख्खी दुनिया आपल्या खिलाफ जरी असले ना तर काही फरक पडत नाही, असं असतं.
हम्म. हम्म.
आता माझं बी कसं आहे भाऊ बहिणीनो, माझी अख्ख्या दुनिया जरी माझ्या खिलाफ असली ना आणि नवऱ्याची साथ असली ना, सगळी दुनिया संग असल्यासारखी वाटते. हा त्याच्यामुळे एवढं ही नाही, जगाकडून अपेक्षा ठेवत नाही आपण. काय म्हणायचंय,
उद्या जरा दाढी पिढी चकाचक करावं लागेल.
दाजीच दाढीच चाललंय बघा.
<coughs> खोकलाच येतंय <coughs> कधी मध्ये.
लय पाय ना पाय दुखायला लागलं, काय सांगायचंय भाऊ बहिणीनो.
झोप आता हातात
वैताग आला ओ मला. अख्खा दिवस गेला, अख्खा दिवस.
हात पाय धु.
शिलाई मशीनच यू मला उद्या झंपर द्यायचंय. आता इतकी दमली मी की झंपर शिवायची सुद्धा कॅपॅसिटी नाही. मला उद्या झंपर द्यायचंय. हा
हम्म. तुला मग यायचंय, मा पोरं वाट बघ बघ जम झाली माहिती <laughs> आता चिनन मग चिनन गाड्या नो म्हणलं माहिती का गॅरंटी नाही गाड्या माहिती का वाट बघू नका म्हणलं. होय.
चला असू द्या. ए पिया दरी अपूर्वा ही घेऊन जा. चॉकलेटी बी आणलेत वय.
सुट्ट नव्हतं पाच रुपये म्हणून मग चॉकलेट
किती दिले? पाचशे.
पाच दिले असेल रुपयाला चॉकलेट.
पाच दिले. मग आपण पाच जण आहेत तर सगळ्यांनी एक एक खाऊ. तुम्हाला चारते आधी मी, खावा. Chocolate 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 biscuit. आम्ही लग्नातच चारलं होतं असं एकामेकाला. <laughs> आता आम्ही नाही चारत. आम्ही लग्न होऊन बी वर्षभर दोघं एका ताटात जेवत होतो. वर्ष कसं अजून बी जेवतो कवा मवा. आता लय कसं असतं भावा बहिणी, नवीन नवीन लय एकामेकावर जीव असतो, पण परत नाही ना. लय भांडण, आपण भांडण, कशावर बी भांडण. <laughs> आता नाही जीव लावत एकामेकाला. हम्म आहे ना.
हम्म.
आणि नवीन नवीन एकामेकाशिवाय राहत नसत.
बरं चला मला हात पाय धुवून द्या, मग आरती करून घेऊ. चल घर.
चला ना आरती करायची भाऊ बहिणी.
काय गं मम्मी?
ही गुळ गुळ सूट बडीशेप आहे. खोबरं.
मम्मी हो, अगं काय झालं माहिती का?
हम्म
टाटर पडतोय पण मोटर पाणी येईनाय.
हा
झालं का काहीतरी?
खरंच. मी कपडे धुत होते बर का, आणि मनानेच पाणी बंद झालं आणि टाटर चालूच होता, पण जळायला
हम्म
झाली मग मोटर
बिळायला तसलं काही वास येत नव्हतं.
मोटर झाली.
कसं काय करायचं सांगा भावा बहिणीला. कंडम सर जळाला असेल. हा
मग टाटर पडला नसतो.
टाटर पडतो कंडम सर जरी हे झाला तरी.
दाखव.
हम्म. मोटर जाळली त्याच्याला होता हाय एक परत.
झाला का एक डोक्याला ताप चालू झाला. कसं काय करायचं? एक झालं की एक ताण आहे बघा डोक्याला.
त्याला आताच फोन करावा लागेल.
मग काय तर भरून देणाऱ्याने किती महिन्याची ही दिली होती?
महिन्याची वॉरंटी असते.
सहा महिन्याची का काय? हा सहा महिने का व काय म्हणला होता? भरून दिली, पैसा घेतलं, मोकळा झाला बावा. असलं असतंय काय कुठं? हो काही खऱ्याची दुनिया नाही भावा बहिणीनं, खरंच खऱ्याची दुनिया नाही. डोक्याला एक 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 ताण. एक कमी होता म्हणून आता एक वाढवून ठेवला बघा उद्याच्याला. काय बाई नवा. आणि पाण्यावर तर सगळं चालतंय आता. पाणी घरात किती लागतंय सांगा बरं. चला भावा बहिणींनो, जाते आता घरात.